तूळ राशी आयुष्य इतकं कठीण का? कारण ब्रह्मदेवाने या 3 गोष्टी कायमच्या बंद केल्या. नमस्कार मित्रांनो, तूळ राशीचा अंतर्गत संघर्ष आणि ब्रह्मदेवाची गूढ योजना. तूळ राशी दिसायला सुंदर, बोलायला गोड आणि वागण्यात संयमी. ही राशी म्हणजे सौंदर्य, समता आणि न्यायाचे मूर्तिमंत उदाहरण. पण या राशीच्या आत दडलेलं दुःख फार कमी लोकांना दिसते. बाहेरून हसतमुख दिसणारे तूळ राशीचे लोक आतून मात्र एकाकीपणा, गोंधळ आणि अतिभावनिक ओझं वाहत असतात. तूळ राशींच्या जीवनात एक अनोखा गूढ आहे. हे लोक कायम दुसऱ्यांना समजून घेण्यासाठी धावतात, त्यांच्या भावना सांभाळतात, त्यांच्या समस्या सोडवतात, पण त्यांच्या स्वतःच्या मनात चालणाऱ्या संघर्षाकडे कोणी लक्ष देत नाही. काहीतरी त्यांच्या नशिबात सतत अडवलेलं असतं. नशिबात अपूर्णता, नात्यांमध्ये गोंधळ, निर्णयामध्ये द्विधावस्था आणि आयुष्यात स्थैर्याचा अभाव हे सर्व लोक तूळ राशींच्या लोकांचा भाग बनलेला असतो. पण का हे सगळं तूळ राशींच्याच वाट्याला येतं? याचे उत्तर आहे ब्रह्मदेवांची एक गोड योजना. ब्रह्मदेवाने तूळ राशीसाठी आयुष्याचा मार्ग कठीण केला, कारण त्यांच्या आत्म्याचा एक उच्चतम पातळीवर पोहोचवायचं होतं. त्यांच्यासाठी या 3 गोष्टींच्या इतर राशींना सहज मिळतात, त्यातून राशींच्या आयुष्यातून कायमच्या बंद केल्या. या 3 गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या गोष्टी नसल्याने तूळ राशीचे आयुष्य एवढं गूढ, भावनिक आणि आव्हानात्मक का झालं आहे, हे जाणून घेण्यासाठी आपला आजचा प्रवास सुरू होत आहे. 1. स्थिर प्रेम. तूळ राशीच्या हृदयाला मिळणारं न मिळणारं गूढ. तूळ राशीचे म्हणजे प्रेमाचं मूर्तिमंत स्वरूप. हे लोक प्रेमात पूर्ण समर्पण देतात, मन, शरीर, आत्मा सगळे अर्पण करतात. ते नात्यांमध्ये समतोल ठेवण्याचा, समोरच्याला समजून घेण्याचा, त्याच्या भावना जपण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. ब्रह्मदेवाने त्यांच्या नशिबात स्थिर प्रेम ही गोष्ट बंद केली आहे. त्यांच्या जीवनात प्रेमाने एकदा येतं, पण ते अपूर्ण, अधुरं किंवा एकतर्फी असतं. जेव्हा वाटतं की हा माणूस कायमचा आहे, तेव्हा नियती एकदा का देऊन त्या नात्याला तोडते. कधी प्रिय व्यक्ती दूर जाते, तर कधी तूळ राशीच्या आत्म्यात गोंधळ निर्माण होतो आणि नातं टिकत नाही. हे का? कारण ब्रह्मदेव त्यांच्या आत्म्याची परीक्षा घेत आहे. तो प्रेमाला धरून बसशील काही स्वतःच्या आत्म्यावर विश्वास करायला शिकशील. तूळ राशीचे लोक इतरांना जास्त जपतात, पण स्वतःला हरवत जातात आणि म्हणूनच त्यांना स्वतःवर प्रेम करायचं शिकण्यासाठी ब्रह्मदेव त्यांच्या आयुष्यातील प्रेम स्थैर्य हरवून घेतात. 2. निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य, स्वतःसाठी जगण्याची बंदी. तूळ राशीचा सर्वात मोठा संघर्ष म्हणजे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य. हे लोक स्वतःच्या मनाला ऐकून काही करायचा निर्णय घेतात, पण लगेच दुसऱ्यांचा विचार करतात. आईला काय वाटेल, घरच्यांचं नुकसान तर नाही ना होणार, कारण कोणी दुखावणार जाईल का? आणि मग स्वतःचा विचार मागे पडतो. ते कायम दुसऱ्यांच्या सुखदुःखात अडकतात, आपले निर्णय मागे घेतात आणि आयुष्यभर दुसऱ्यांच्या अपेक्षांची पूर्तता करतात. हे का? कारण ब्रह्मदेवानी त्यांच्या नशिबात स्वतःसाठी बिनधास्त जगण्याचा स्वातंत्र्य बंद केलं आहे. तूळ राशींच्या लोकांमध्ये नैसर्गिक समजूतदारपणा आणि सर्वांसाठी न्याय ठेवण्याची जबाबदारी असते.
ते आपलं जीवन एक मोठ्या सामाजिक आणि आध्यात्मिक भूमिकेसाठी घेतात. इतरांचा समतोल राखण्यासाठी आपला त्याग करतात. 3. शांत, संघर्षविरहित आयुष्य. अंतर्मनात उगम पावणाऱ्या वादळाची साथ. तूळ राशीचे लोक शांतता, गोंधळरहित वातावरण, सौंदर्य आणि समता यासाठी ओळखले जातात. पण त्यांचं स्वतःचं आयुष्य मात्र याच्या अगदी उलट असतं. संघर्ष, गोंधळ, अपेक्षा, दबावासाठी गैरसमज आणि अंतर्मनात चालणाऱ्या द्वंद्वांनी भरलेलं. कधी नाती बिघडतात, कधी समाजात अडथळे येतात, तर कधी नोकरी, कारकिर्दीत ही अधांतरी राहते. एकदाही असं वाटत नाही की आता सर्व काही स्थिर आहे, कारण काही काही नेहमी बदलत असतात. हे का? कारण ब्रह्मदेव तूळ राशीच्या आत्म्याला अंतर्मनातून जागं करतात. ते त्यांना शिकवतात, बाह्य जगात शांतता शोधू नकोस, मी तुझ्या अंतर्मनात निर्माण कर. तूळ राशीचा संघर्ष म्हणजे एक प्रकारची आध्यात्मिक तपश्चर्या आहे. शांतता निर्माण करण्यासाठी संघर्ष देण्यात आलेला. ते जेव्हा या संघर्षामधून मनाची आणि आत्म्याची शांतता शोधतात, तेव्हा खऱ्या अर्थाने मोक्षाच्या दिशेने वाटचाल करतात. ब्रह्मदेवाने तूळ राशीच्या आत्म्यावर एक विशिष्ट प्रकारची जबाबदारी दिली आहे. ती जबाबदारी म्हणजे समता जपणं, न्याय राखणं आणि प्रेमाचा आदर्श ठेवणं. अगदी त्या बदलत्या स्वतःचं दुःख शोषून सुद्धा. हे 3 दरवाजे स्थिर प्रेमाचं बंधार, स्वतःसाठी निर्णय घेण्याच्या स्वातंत्र्याची मर्यादा, बाह्य शांततेला अभाव हे तात्पुरते बंद केले गेले आहे, जेणेकरून तूळ राशीचे लोक आतूनच प्रेम सामर्थ्याने शांती निर्माण करतील. एकदा त्यांनी ही पातळी गाठली की ब्रह्मदेव त्यांना एक नवा आकाश उघडून देतं, जिथे मोक्ष हे अंतिम उत्तर असतं. विशेष सत्य कायमचे बंद केले. जगात कोणतेही दुःख दिलाकार दिले जात नाही, विशेषतः तूळ राशींच्या साह्याने. सौंदर्य, प्रेम आणि समजूतदार आत्म्याला. ब्रह्मदेवानी तूळ राशीच्या नशिबात स्थिर प्रेम, निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आणि शांत जीवन हे 3 गोष्टी बंद करून टाकल्या. हे ऐकायला खोटं वाटतं, पण यामागे एक मोठा आध्यात्मिक कारण आहे. तूळ राशीचा आत्मा एक जुना अनुभव आणि थकलेला प्रवास. तूळ राशीचा आत्मा हा नवीन आत्मा नसतो, तो अनेक जन्माचा अनुभव येईल गोड आणि अतिसंवेदनशील आत्मा असतो. याचं मेन पूर्वजन्मात कदाचित सत्ता, वैभव, अहंकार किंवा आत्मकेंद्र जीवन जगले असेल. त्याला प्रेम मिळालं असेल, निर्णय घेतले असतील, आयुष्यही सुखद वाटलं असेल, पण त्या सगळ्यात इतरांसाठी काही करावे हे भावना हरवलेली असेल. म्हणूनच या जन्मात ब्रह्मदेव त्या आत्म्याला एक यज्ञही जीवन देते, जिथे तो स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवतो, जिथे तो दुसऱ्यांचा दुःख समजून घेतो, जिथे तो न्याय, समता आणि सेवा शिकतो. आत्मा घडवण्यासाठी संघर्ष हवा असतो. ब्रह्मदेव कोणत्याही आत्म्याला अचानक पूर्ण बनवत नाही. त्यासाठी संघर्ष, गोंधळ, अपूर्णता आणि वेदना ह्या साधनांसारख्या वापरल्या जातात. तूळ राशीचा आत्मा विशेषतः समता आणि प्रेमी यासाठी निवडला गेला असतो. पण हे मूल्य आत्मसात करायचं असेल तर त्याच्या विरुद्ध परिस्थितीत टाकलं जातं. म्हणजेच प्रेम शिकण्यासाठी अपूर्णतेत प्रेम करायला लावलं जातं. स्वतःवर प्रेम शिकवण्यासाठी इतरांवर फक्त तुटकं प्रेम दिलं जातं.
समता शिकवण्यासाठी असमतोल परिस्थितीला जगायला लावलं जातं. शांती स्वतःची असेल तर संघर्षाच्या वादळात टाकलं जातं. ब्रह्मदेवाचा उद्देश स्वतःच्या अंतरात्म्यातून प्रकाश शोधायला शिका. बाह्य जगात प्रेम, निर्णय आणि स्थैर्य शोधत राहिलं तर ते कधीच पूर्ण मिळणार नाही. पण जर एकदा तूळ राशीचा माणूस आपल्या अंतर्मनात डोकावतो, स्वतःला समजून घेतो, स्वतःचे दुःख स्वीकारतो आणि इतरांवर अवलंबून राहणं थांबवतो, तेव्हा ब्रह्मदेव हळूहळू त्यांचे बंद दरवाजे उघडू लागतात. तूळ राशीसाठी अंतिम गूढ सत्य. तू जे गमावले असे वाटतं तेच तुला एक दिवशी पूर्णपणे सापडेल, पण बाहेर नव्हे. आता ब्रह्मदेव तुझ्या आयुष्यातील 3 गोष्टी बंद करून तुला या जगात सर्वोच्च वर्णन देत आहे. स्वतःचा शोध. तू जेव्हा स्वतःवर प्रेम करायला शिकशील, जेव्हा निर्णयासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहायला थांबवशील आणि जेव्हा शांतता तुझ्या आत्म्यातून फुलवशील, तेव्हा ब्रह्मदेव स्वतः पुढे येऊन तुझ्यासाठी पुन्हा दरवाजे उघडतील. तूळ राशीचे यश म्हणजे आपल्याला सोडून गेलेल्यांना माफ करणं, आपल्या दुःखांवरती प्रेम करणं आणि स्वतःला समजून घेऊन स्वतःची ताकद होणं. जेव्हा तूळ राशीचा आत्मा हे सर्व शिकतो, तेव्हा तो या पृथ्वीवरच एक जगणारा तपस्वी, एक निशब्द योद्धा आणि एक अंतर्मनातील संत बनतो. शेवटी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, तू दुःख सहन केलंस कारण तू त्यासाठी निवडला गेलास. ब्रह्मदेव तुला अजमावत आहे, मोडतोस का की स्वतःचा दिवा स्वतः पेटवतोस? आणि तूळ राशीचा अथवा मोडत नाही, तो एक दिवस मोक्षाच्या उंबरठ्यावर पोहोचतो. विशेष संदेश तूळ राशीसाठी: तू नशिबाचा खेळ नाहीस, तू ब्रह्मदेवाच्या योजनेचा सर्वात सुंदर भाग आहेस. संघर्षाला न घाबरता चालत राहा, कारण तू जिथे पोहोचणार आहेस तिथे फार थोडे पोहोचतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.